नमस्कार, शासन जाहीर यूट्यूब चॅनलचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात महत्त्वाचा शासन निर्णय निर्गमित. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला सुरू करूया. राज्य कर्मचाऱ्यांच्या शिस्तभंग विषयी कारवाईच्या अनुषंगाने सक्षम प्राधिकारी घोषित करण्यासंदर्भात राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाकडून दिनांक सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार शासकीय कर्तव्य पार पाडताना सरकारी कर्मचाऱ्याकडून अनावधानाने घडलेल्या गैरवर्तणूक अपराध अथवा गैरवर्तणुकीच्या अनुषंगाने महाराष्ट्र नागरिक सेवा शिस्त व अपील नियम एकोणीसशे एकोणऐंशी नुसार शिस्तभंगाची कार्यवाही केली जाते. अशा प्रकारची शिस्तभंगाची कार्यवाही करताना सक्षम प्राधिकाऱ्यांनी निर्देशित करणे आवश्यक असल्याची बाब यामध्ये नमूद करण्यात आली आहे. सक्षम प्राधिकाऱ्याच्या मान्यतेशिवाय आदेशित करण्यात आलेली विभागीय चौकशी तसेच देण्यात आलेली शिक्षा विविध ग्राह्य ठरते व त्यामुळे अपराधी सिद्ध होऊनही संबंधित उपचारास देण्यात आलेल्या शिक्षेची अंमलबजावणी होत नाही. शिस्तभंग विषयक कार्यवाहीच्या अनुषंगाने संविधानामध्ये नमूद केलेल्या नियमानुसार बडतर्फ व सेवेतून काढून टाकण्याची शिक्षा देण्याचा अधिकार हे संबंधितच्या नियुक्ती प्राधिकाऱ्यापेक्षा दुय्यम प्राधिकाऱ्यास नाही अशी बाब नमूद करण्यात आली आहे. अन्य शिक्षांच्या बाबतीत नियुक्ती अधिकाऱ्यास दुय्यम असणाऱ्या अधिकाऱ्याकडे अधिकार सोपविता येतात असे नमूद करण्यात आले आहे. सदर शासन निर्णयामध्ये नियुक्ती प्राधिकारी किरकोळ शिक्षा देण्यास सक्षम अधिकारी लोकसेवा आयोगाची पत्रव्यवहार करताना अंमलबजावणीच्या कार्यपद्धती याबाबत सूचना देण्यात आल्या आहे. तसेच शिस्तभंग विषयक कार्यवाही करण्याच्या प्रकरणामध्ये त्रुटी राहून केलेली कार्यवाही ही निष्फळ ठरू शकते अशी बाब नमूद करण्यात आली आहे. याकरता सदर शासन निर्णयामध्ये शिस्तभंग विषयक प्राधिकारी कोण राहील याबाबतचे आदेश तत्काळ निर्गमित करण्याचे व आदेश शासन संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्याचे निर्देश देण्यात आले आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवीन अपडेटसाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.